नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
केली म्हणून ही आता कविता सादर करतो. कवितेचं नाव आहे मुसलमानात राबून. डंपराच्या खाली चिरडून मेला आहे यासीन. डंपराच्या खाली चिरडून मेला आहे यासीन. या इथे माझ्या पुढ्यात लाकूड झालंय त्याच्या पत्नीचं. धीर एकवटून सावध करायला बघते हिला हिची माय. आखे खोल बेटी, आखे खोल, देख तो कोण आयला. कांबळ्या मामा आयला, कांबळ्या मामा. कोणी मामा म्हणतं मला, कोणी काका, कोणी भाऊ तर कोणी बेटा. गेली कित्येक वर्ष राहतोय मी या अडाणी अल्पशिक्षित मुसलमानात. अशी कोण लागतात ही सर्व माझी. माझ्याकडे पैसा नसतानाही नावावर करून दिली आपली जमीन बाबालालने. मुसलमानाचा शब्द आहे, दिली म्हणजे दिली म्हणत. वास्तुशांतीच्या वेळी समई दिली नूरबी म्हातारीने. देव्हाऱ्यात अखंड तेवत ठेवा बजावत. मुलीच्या शिक्षणासाठी पैशांची चणचण ओळखून खातूनने न मागता दिले पैसे उसने. दिवाळीचा फराळ बनवण्यासाठी पत्नीच्या मदतीला तीच तर येते नेहमी. आमच्या घरी कोणी मुसलमान पाहुणचारासाठी आले तर खातूनच बनवते मटण आमच्या चुलीवर. कोरोना होऊन गेल्यानंतर पत्नी अशक्त आणि रक्ताची सख्खी दिवस मोजत अंतर राखून सुरक्षित. अशा वेळी खातूननेच खाऊ घातली आम्हाला भाजी भाकरी तिच्या हातची. एकटाच असताना खाने का डिब्बा पाठवून देते नजमा न विसरता. गुढीसाठी लागणारी चिव्याची काठी मोईनुद्दीनच आणून देतो हर साल. तुळशीच्या लग्नात समीरा, नमीरा, मुनिरा, सुरैया, सुमय्या, सालिया, अजीम, अमन, फैजल हे बाळगोपाळ आमचे वहाळी.
ईदीच्या आदल्या रात्री पोरी हातांवर रचून घेतात मेहंदी त्यांच्या मुक्तीताईकडून. हजवरून परतल्यावर हाजी साहेब उस्मान चाचा आमच्यासाठी घेऊन आले अत्तराची कुपी आणि खजूर, झमझमचं पाणी नियाज म्हणून. माझ्या मुलीची महत्वाची कागदपत्रे कॉलेजच्या हॉस्टेलवर वेळेत पोहोचवून आला ट्रक मालक रमजान, पत्ता शोधत, काळोखात ठेचाळत, वादळी पावसात भिजून कुडकुडत. खरेदी विक्री संघाच्या टेम्पोचा ड्रायव्हर खुदबू रस्त्यावर टेम्पो उभा करून आपल्या पाठीवरून वाहून आणतो खताच्या गोणी दारातल्या माझ्या बागेसाठी. पोस्ट कार्डावर गणपती रेखाटून भेट म्हणून पाठवणारा सफर अली, भाऊबीजेला माझ्या पत्नीकडून ओवाळून घेणारा पाच नमाजी शब्बीर टेलर, पेपरात माझा फोटो बघून पुष्पगुच्छ घेऊन येणारा खबऱ्या रज्जाक, परसात साप शिरल्यावर प्रत्येक वेळी शिलूक घेऊन धावत येणारा दारूवाला जाहीर, काय नातं ह्यांचं नि माझं. रफिक जळाला. रफिक जळाला तेव्हा त्याच्या घरच्यांना गळामिठी घालून कळवळलं माझं अख्खं कुटुंब. तपासत असतानाच जुम्माने मान टाकली माझ्या मांडीवर. त्यावेळी पापाला छातीशी धरताच "इसका बाप भी ईदी के दिनच मर्या था" म्हणत त्याने अश्रूंना वाट करून दिली माझ्या पाठीवर. तरणीकाठी सून अचानक वारल्यावर मला बघताच हंबरडा फोडला अमिना बुड्ढीने, "माझी बाई गेली रे, अल्लाह खुदा तू है किधर?" नियतीच्या आघाताने कोलमडलेली, मनातून विस्कटलेली, तरीही आपल्या तोकड्या हातांनी फाटक्या आयुष्यांना ठिगळं लावणारी आणि आपल्या लहान लहान कृतींमधून पिळदार दळदार भावबंध निर्माण करणारी ही थेंब थेंब माणसं. अशी कोण लागतात ही सर्व माझी, आणि मी तरी असं काय देत आलो यांना आजवर? मुसलमानात राहून पैसा असा फार काही नाही कमावला. कमावलं हे की डॉक्टर कांबळी नव्हे तर कांबळ्या मामा आहेला, कांबळ्या मामा.